सकाळचे वाजले आहे पावणे पाच. खूप दिवसानंतर सकाळी एवढ्या लवकर मी उठलो, कारण आम्हाला जायचं होतं मार्केटला. आज आळूचा माल जास्त असल्यामुळे टू व्हीलरवरती काय माल जाणार नव्हता, त्यामुळे वडील म्हटले आज आपल्याला मोठी गाडी घेऊन जायचं आहे. त्यामुळे सर्व माल तिकीट टाकला आणि निघालो पिंपरी मार्केटला. रस्त्यात तर कुठंच काही गर्दी नव्हती. दिवसा जर आपल्याला म्हटलं आपल्याला पिंपरीला जायचं आहे तर कमीत कमी पाऊण तास जरी लागतो, पण आम्ही फक्त वीस ते पंचवीस मिनिटात चिंबळीवरून पिंपरीमध्ये मार्केटला पोहोचलो. पिंपरी मार्केट सकाळी चार वाजता चालू झालेलं असतं. गेल्यानंतर मस्तपैकी कडक चहा मारला. शेतकऱ्यांनी आणलेला माल या ठिकाणी ते ठेवतात आणि मग या ठिकाणी गिराईक वगैरे येतात आणि त्यांच्याकडे माल घेऊन जातात. आता इथे कोथिंबीर, मेथी, पालक आणि कढीपत्त्याचे बरेच काही भाज्या होत्या आणि इथे कांदा, टोमॅटो, फ्लावर, कोबी असे सर्व त्या शेतकऱ्यांनी विकण्यासाठी आणले होते. आणि आम्ही तिथे आळू आणली होती ना, आम्ही पाच रुपयाला एक आळू अशी आणली होती आणि एक गिराईक पण माझ्या समोर तुम्ही पाहू शकता की आलेले आळू न्यायला. या ठिकाणी असं उभे राहायचं आणि मग गिराईक येतात त्यांना आळू द्यायची. ठोक पण गिराईक असतं आणि किरकोळ पण गिराईक असतं. येथे आपला माल कसा आहे त्यानुसार आपण त्याचा रेट ठरवतो असतो. माल चांगला असेल तर चार पैसे जास्त पण आपल्याला मिळतात. आता आमचा माल सर्व विकून झाला होता, पण आपल्याला घरगुती भाजीसाठी मार्केटमध्ये फिरलो आणि टोमॅटो, मिरची, बटाटे असे भाजीला घेऊन आम्ही निघालो घरी. घरी आल्यावर गुड्डू आणि आरो पाहतो ते मोबाईल. मग फ्रेश वगैरे झालो आणि निघालो मी ऑफिसला. सकाळी लवकर उठल्यामुळे येताना मला खूप झोप यायला लागली गाडी चालवतानाच.
आहे पण मशनीला काय प्रॉब्लेम झाले, काय झाले, त्याला नॉलेज चांगलं आहे.
हॅलो तर गाईज, आज तर बघा आम्ही चाललोय किराणा माल आणायला.
आता तो जवळपास दहा वर्ष झाले त्या मशनीचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करतो.
हे बघा कोण कोण आलं आहे.
निखिल ग्रोसरी मॉल आळंदी या ठिकाणी आम्ही सर्व किराणा महिन्याला भरतो. किराणा माल घेण्यासाठी खरंच खूप योग्य हा मॉल आहे आणि इथून आम्ही सर्व किराणा घेतला आणि घरी आल्यानंतर श्री नवनाथ ग्रंथ हा वाचायला घेतला. मच्छिंद्र आणि मारुतीचे युद्ध. वायू मारुतीने त्यांच्या समोर आले व मारुतीला म्हणाला, मुला, या सिद्धाने आपल्याला बांधून टाकले, कारण तुझ्याजवळ गुरुभक्तीचे अमोघ सामर्थ्य आहे. ईश्वर गुरु व मंत्र याची वाणी अमोघ असते. गुरुभक्ती व ईश्वर भक्ती मनुष्याला कोणत्याही संकटातून पार पडते. म्हणजे याच्यातून त्यांनी काय सांगितले वायू वायुदेवाने मारुतीला की गुरुभक्ती व ईश्वर भक्ती मनुष्याला कोणत्याही संकटातून पार पडू शकते. गुरुभक्ती आणि ईश्वर भक्ती मनुष्याला कोणत्याही संकटातून पार पडते. म्हणजे आपण म्हणतो गुरुभक्ती आणि ईश्वर भक्ती माणसाला कोणत्याही संकटातून मुक्त करते. चल आपण त्याच्याजवळ जाऊन शक्य करू, म्हणजे त्यांच्याजवळ जाऊन आपण मैत्री करू असे म्हणतात. असेच माझे ब्लॉग पाहण्यासाठी माझ्या चॅनल लाईक सबस्क्राईब करा. धन्यवाद.